नमस्कार. जुने चित्रपट, मराठी जुने चित्रपट म्हणजे एकदम कडक. कोणताही चित्रपट उचलून बघा, एकदम भारी. बरं, असं नाही की फक्त ॲक्टर भारी होते. ॲक्टर म्हणलं तर सचिन पिळगावकर, अशोक सराफ, आपला लक्ष्या किंवा वर्षा उसगावकर म्हणा किंवा भरपूर असे ॲक्टर आहेत, कडक ॲक्टर होते. परंतु जर आपण जुने चित्रपट बघितले तर असं नाही की फक्त ॲक्टरमुळं चालले. चित्रपटाची कथा बघा, गाणे बघा किंवा डायलॉग बघा, सर्व सर्व गुण संपन्न असा चित्रपट असायचा. आता अशाच एका जुन्या चित्रपटाबद्दल नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. जुना म्हणजे भरपूर जुना आहे, एकोणावीसशे त्र्याण्णव साली आलेला हा चित्रपट आहे. चित्रपटाचं नाव म्हणजे झपाटलेला. काय हा चित्रपट होता म्हणजे नव्वदच्या दशकातील अत्यंत जास्त प्रमाणात चाललेला हा चित्रपट. कमाईमध्ये पण भरपूर प्रमाणात यांनी कमाई केली होती या चित्रपटाने. झपाटलेला चित्रपट अत्यंत जास्त प्रमाणात चालला होता. तर झपाटलेल्या चित्रपटाबद्दल दोन महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आलोय, दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आलोय. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे झपाटलेला थ्री येणार, झपाटलेला थ्री येणार आहे. तर लवकरच आपल्या भेटीला झपाटलेला थ्री येण्याची शक्यता आहे. अशी शक्यता वर्तवली जाते की याच वर्षी अर्थातच दोन हजार पंचवीस मध्ये झपाटलेला थ्री येणार. भरपूर वर्षाची प्रतीक्षा होती. झपाटलेला टू देखील चालला, आता झपाटलेला थ्री येणार. यामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि विशेष गोष्ट म्हणजे या चित्रपटात एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडणार आहे. म्हणजे ही जी न्यूज आहे, ही जी बातमी आहे, यावरूनच बरेच प्रेक्षक वाढणार आहेत. तर झपाटलेला थ्री मध्ये ए आयचा वापर होणार आहे. पहिल्यांदा मराठी सिनेसृष्टीमध्ये सुद्धा ए आयचा वापर होतोय आणि झपाटलेला थ्री मध्ये ए आयचा वापर होऊन झपाटलेल्या थ्री मध्ये ए आयचा वापर होऊन परत आपल्याला आपला आवडता लक्ष्या बघायस मिळणार आहे. लक्ष्या परत आपल्याला थिएटरमध्ये बघायस मिळणार आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. लक्ष्मीकांत बेर्डे काय ॲक्टर होते हे काही नवीन सांगायची गरजच नाहीये. हिंदीमध्ये असू द्या, मराठीमध्ये असू द्या, सांगायची गरजच नाहीये. भरपूर चित्रपट हिट दिलेलेच आहे, त्यांच्या नावावर पिक्चर चालतात, त्यामुळे ही महत्त्वाची न्यूज आहे. तर झपाटलेला थ्री याच वर्षी येण्याची शक्यता वर्तवली जाते अशी माहिती समोर येते की झपाटलेला थ्री हा दोन हजार पंचवीस अर्थातच याच वर्षी येण्याची शक्यता आहे. तर या चित्रपटाचे पोस्टर देखील लॉन्च झालेले आहे. चित्रपटाचे पोस्टर जे प्रदर्शित झालेले आहे, या चित्रपटाचे नाव झपाटलेला मी तात्या विंचू असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. तर अत्यंत हिट असा चित्रपट नक्कीच जाणार आहे हा. तर वळूया आपल्या दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तात्या विंचू आपल्या हातात असणार आहे. नक्कीच तात्या विंचू आपल्या हातात असणारे. अत्यंत साध्या शब्दात सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तात्या विंचूचं खेळणं बाजारात येणार आहे. ही अत्यंत आनंदाची बातमी. तर लवकरच तात्या विंचूचं खेळणं बाजारात येणार आहे. तुम्ही ते कॅटस क्वाटस काय जे असेल ते पाहिलं असेल तर त्याच प्रकारे तात्या विंचू, आपल्या तात्या विंचू बाबाचं खेळणं बाजारामध्ये येणार आहे. हे खेळणं पाहायला मजा येणार आहे खरं पाहिलं तर. म्हणजे असं काही मराठीमधील चित्रपटातील एखादं खेळणं बाजारात आतापर्यंत आलेलं नाही आहे कोणतं असं. आणि यामध्ये एक अजून विशेष बोलायचं राहील ह्या खेळण्याबाबत अजून एक गोष्ट आहे की तुम्ही जे बोलणार आपले तात्या भाऊ तेच बोलणार, तुम्ही जे बोलणार आहात, जे काही त्याला सांगणार आहात तेच ते रिपीट करणार आहे. तर अशा प्रकारचं हे खेळणं आहे, तर अत्यंत मजेशीर हे खेळणं राहणार आहे. आता याचंच उदाहरण सांगायचं झालं तर समजा एखादं म्हटलं की महाराष्ट्राच्या राजकारणातून भ्रष्टाचार दूर व्हावा, तर हे काही होणार नाही. तुम्ही काही बोलसान आणि ते होईल असं नाही. हे फक्त सांगणार, ते फक्त तात्या भाऊ आपले रिपीट करणार. हे असं सत्यात तर काही घडणार नाही. राजकारणात आणि भ्रष्टाचार आणि खोटं बोलणं हे थांबणं अशक्य गोष्ट आहे. तर हे फक्त खेळणं आहे. तर या प्रकारच्या दोन अत्यंत महत्त्वाचे अपडेट या सिरीजबद्दल आलेले आहे. सर्वात पहिली गोष्ट तर झपाटलेला थ्री लवकरच याच वर्षी येण्याची शक्यता आहे. वेगवेगळे प्रयोग या चित्रपटामध्ये होणार आहे. आपला लक्ष परत आपल्याला दिसणार आहे. भरपूर महत्त्वाच्या गोष्टी या चित्रपटात आपल्याला बघायला मिळणार आहे. पहिल्यांदा ए आयचा वापर मराठीमध्ये होतोय, आतापर्यंत झालेला नाहीये. नक्कीच रेकॉर्ड तोड असा हा चित्रपट होऊ शकतो. जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या जी माहिती समोर येते त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर नक्कीच रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले तात्या भाऊचं खेळणं येणार आहे. तर पहिल्यांदा अशी गोष्ट होती की मराठी चित्रपटातील एखाद्या कॅरेक्टरचं खेळणं येतं आहे, तर नक्कीच काही वेगळी गोष्ट आहेच. तर तुम्हाला या चित्रपटाविषयी अर्थातच झपाटलेल्या सिरीजविषयी काही नवीन माहिती असेल तर नक्की कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.